काय बघितलं का कुठं गाय?
अं, काय पाहिजे तुम्हाला?
मला गाय पाहिजे.
गाय पाहिजे. अं, तुम्ही येऊ शकताय समोर?
हा म्हणजे हा येऊ शकते की, असली तर येणार की.
असलं तर तुम्ही येणार म्हणताय.
मग आता उगाचच येऊन काय उपयोग पुण्यात? आल्यासारखं बघायला ते पाहिजे नाही.
हम्म, ते पण खरं आहे तुमचं. हम्म. बरं, मी चौकशा करतो प्रत्येकाला फोन करून.
बरं बरं, दुधाची पाहिजे हा, मात्र दूध जास्त पाहिजे. तुमच्या एका टायमाला चार पाच लिटर तरी पाहिजे, असे पाहिजे.
बर ठीक आहे, बघू. बातमी जाहीर करतो, त्यानंतर कोणाची असेल तर आमची ती म्हणून सांगतील.
चालतं चालतं.
चार पाच लिटर दुधाची कोणाची द्यायची असेल तर. बजेट किती आहे?
बजेट काय बघत, गाय बघितल्यानंतर बघायचं हो.
बर बर. साधारण किती वयाची पाहिजे?
काय पहिल्या येताची, दुसऱ्या येताची.
चार पाच लिटर पहिले येताला मिळ निघल का न निघल सांगता येत नाही.
त्याला आता तुम्ही एक फोटो टाकलाय बघा, त्याच्या एका लिटरला सहा, एका टायमाला सहा लिटर देत्याला आहे ती.
हम्म हम्म.
काय ती तुमचीच आहे काय मला काय माहिती नाही का ते.
बर. हे अशी क्वचित एक शंभरातून एखादी गाय असते.
मग हा
हम्म.
कसं आहे, आम्ही आता त्या पाळल्यापासून काय आहे ना, मग दूधच नाही हो, त्यामुळे घरात नाराज झाला जरा.
खांबाला पण खांबाला दोन. मग तुम्ही चार पाच लिटरची डायरेक्ट म्हणजे अपेक्षा करण्यापेक्षा शांत स्वभावाची आणि काय लिटर दोन लिटर दूध देणारी असेल ती स्वीकारावी असं मला वाटतंय. कारण एवढ्या दुधाच्या साठ्याची गाय कोण विकायला काढेल सांगता येत नाही. तरी पण आपण विचारूया, बघूया.
ब- समजा जर करता एक दोन अडीच वर्षाची तिथे त्या लाईनमध्ये कालवड जरी असली शांत स्वभावाची तरी सुद्धा बघा.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. बर.
बघा मग आणि फोन लावा मग.
हा हा हा.
ठीक.
चालतंय.
सांगोला बाजारात मिळतील का तसे?
बाजारात भेटेल, काय अडचण नाही. बाजारात कसं असतं, कधी कोण येईल, कोणत्या अडचणीची म्हणजे गाय घेऊन येईल, पैशाची अडचण असू शकते, गायीची अडचण असू शकते.
होय, ते बी बरोबर आहे.
बाजार तो बाजार. बाजार म्हणजे अनेक प्रश्नांची गर्दी, अनेक शंकेची गर्दी.
हां हां.
होय होय.
अनेक अडचणींची गर्दी म्हणजे बाजार.
बरोबर आहे.
हा, मग घरगुती घ्यायला गेलं की खात्री मिळेल एखाद्या गोष्टीची, पण त्या ठिकाणी आपल्याला तेवढा दर पण मोजावा लागणार.
होय होय.
हम्म. आणि अं, म्हणजे जी पाहिजे ती गोष्ट एखाद्या शहाण्या हुशार किंवा अं, त्याला जाणीव असणाऱ्या माणसाच्या घरी एखाद्या असते.
होय होय.
हम्म. मग एखादी चालू दुधाची मिळेल न मिळेल, पण गाब अर्धी कच्ची गाब मिळू शकते.
हा चालते की गाब असेल एक पाच सात महिन्याची किंवा काय असं असेल तर चालते, काय अडचण नाही.
हा हा, दोन अडीच लिटर पर्यंत ॲव्हरेज ठीक आहे. एक दीड दोन लिटर अडीच लिटर पर्यंत सर्रास मिळू शकतात.
हा.
पण चार पाच लिटरची मिळणं थोडं कठीण राहतं एवढंच.
हो हो, ते चांगलं लाईन असल्यामुळं कोणी करा आपला नुकसान कोण आपलं करून घेणार नाहीत नाही.
कारण त्यांच्या घरी चार पाच लिटर चार पाच लिटर दूध देते म्हणल्यावर चार पाच लिटर दूध देते म्हणल्यावर त्यांना पण शहाणपण आलेला असतो, कोणतरी शहाणं केलेलं असतं.
होय होय.
हम्म. अशा गोष्टी पण होऊ शकतात.
बर बर.
मग शेवटी आपले जेवढे प्रयत्न करायचे तेवढं करायचं.
चालते चालते.
एखाद दिवशी बाजार म्हणा किंवा एखाद दिवशी फेरफटका म्हणा.
हां.
तर सगळ्याच गोष्टी या मोबाईलवरनं ओळख झाल्या म्हणून आपल्याला पाहिजे त्या वेळेला पाहिजे त्या रुपयाला आणि डोक्यात आल्यानंतर सगळ्याच वेळेवर घडतील असं पण नाही मोबाईलवरनं.
होय होय. होय होय, बरोबर आहे.
हा, म्हणजे आता मोबाईल निघाला म्हणून काय वाटायला लागले तेव्हा की सगळ्यांना अं, कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के मोबाईलवर काम कव्हर झालं पाहिजे आणि एक वीस तीस टक्के आपण घर सोडूया.
होय.
हम्म. मग त्यासाठी एक ओळख तर पक्की लागते.
होय होय, बरोबर आहे.
ती जुन्या माणसाची एक पद्धत होती की बाबा आधी ओळखी करायची, ओळख करायची आणि मग नंतर बाकीच्या गोष्टीला हात घालायचा.
बरं.
तरी पण मी प्रयत्न करतो तुमच्यासाठी. हा
चालतंय चालतंय.
हा, मी काय करतो स्टेटसला वगैरे टाकतो, चॅनलला टाकतो की चार ते पाच लिटर दुधाची गाय कोणाची विक्री असेल तर तात्काळ कळवा.
बरं बरं चालतं. हां, चालतंय चालतंय.
जर कोण आहे आमची विकायची एवढ्या दुधाची म्हणून सांगितलं की आपण तात्काळ जाऊन घेऊ किंवा नंबर देतो समजा.
चालतंय की.
हा, मग तुमच्या भागात असो ना माझ्या भागात असो, तुम्ही डायरेक्ट त्यांना जाऊन भेटा.
बरं बरं.
हम्म.
ठीक आहे ठीक.
हो हो हो, ठीक. कमीत कमी माझा एक अंदाज आहे की दोन ते अडीच लिटर किंवा जास्तीत जास्त तीन लिटर पर्यंत मिळू शकेल.
हा, तीन लिटर जरी मिळालं तर चालते, काय अडचण नाही एका टायमाला.
हा हा,
ठीक आहे.
चालतंय चालतंय चालतंय. एका ठिकाणी आहे मला समजलं होतं, मी बघतो चौकशी करतो काय काय झालं.
बरं बरं.
आणि गाय मला वाटतं जवळपास तिसऱ्या वेताची असेल, असावी.
चालते की.
आता ती आठ ते नऊ महिने गाभ आहे.
बघा जरा चौकशी करा.
होय होय होय. त्याचे फोटो टाकतो किंवा नंबर देतो आणि डायरेक्ट तुम्ही बघून या मग. हा,
चालते.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
असंच लक्षात आणून दिल्यानंतर लक्षात राहतं, नाही तर तुम्ही गप्प बसल्यावर परत माझ्या लक्षात राहायचं नाही.
<laughs> नाही नाही, आम्हाला पाहिजे आहे म्हटल्यावर आम्ही पाठलाग करायला पाहिजे.
हा नाही, काय काय जण असतात की ह्या वर्षी नाव काढलं म्हणजे पुढच्या वर्षीच नाव काढायचं.
नाही नाही, आमचं तसं नाही.
आता समजा ह्या वर्षी फोन केला, एखादी वस्तू आहे का किंवा एखादा गाय खोंड कालवड, तर तोपर्यंत तो इतर इतर ठिकाणी चौकशी करत असतो माणूस आणि वर्षानंतर परत फोन करतो इकडं की भेटली का नाही अजून.
का हा हा
<laughs> मग त्या वेळेला कसा मेळ बसायचा?
हा, बरोबर आहे.
लक्षात कसं राहायचं? आता तुमचा फोन बंद झाल्यावर बरेच फोन येऊन जातात परत.
होय, बरोबर आहे की.
हा, आणि ते पण तुमच्यासारखेच कोणतरी गरजूच असत.
चालेल.
मग मोबाईलवरून कोणाची गरज डोक्यात ठेवायची?
बरोबर आहे आमचीच की गरज आमच्या.
हा, मोबाईलवरून म्हणजे नेमका समोर जोपर्यंत माणूस येत नाही तोपर्यंत एक सांगायचं तात्पर्य काय आहे की डोळ्याआड आलेल्या फोनची प्रत्येकाची गरजच असते, ती कोणाची लक्षात राहायची.
हो, हा, बरोबर आहे.
हा, मग एक दोन तीन वेळा फोन केला, मेसेज केला तर लक्षात राहत.
बरोबर आहे की.
हम्म. नाही बाबा, ह्या व्यक्तीला गरज आहे आणि त्या व्यक्तीसाठी आपण प्रयत्न करूया.
बरोबर.
चालते चालते, ठीक आहे. बघतो मी लगेच पाच ते दहा मिनिटात आणि कळवतो तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके, ठीक, धन्यवाद.
ओके.